लखन बरकडे, आपणाला विनंती, आपण यात या. चला, ही कुस्ती लावण्यासाठी शिवराजी बोयटे यांच्याकडून संदेशसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सोपान विश्वनाथ शेलार यांच्याकडून 500 रुपये संदेशसाठी. गणेशजी भगत यांच्याकडून, सरपंच गणेश भगत का? सरपंच गणेश भगत पिंपरचे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा, कुणाला? शहाजी युवरे, पहलवान शहाजी युवरे यांच्याकडून संदेशासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अर्जुन संपतराव कुंभार यांचे 200 रुपये संदेशासाठी आलेला आहे. विजय बिचुकले आणि दत्ता बोडरे पैलवान चला. नगराच्या निमगावचा पोरगा गोरख पवारचा पठ्ठा चला. या कुस्तीसाठी Amol Madane यांचे 100 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. विश्वचरण सोलनकर आणि संतोष पडळकर अशी कुस्ती लागलेली आहे. पाहुण्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय गजानन महादेव धुमाळ, गजानन कंस्ट्रक्शन आणि जानाई कंस्ट्रक्शनचे लखनजी बरकडे अशा दोन्ही मान्यवरांनी पैलवानांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. 1 लाख रुपये इनामाची ती कुस्ती आहे. 2 नंबरचे पैलवान विजय बिचुकले आणि दत्ता बोडरे चला. आणि ही कुस्ती आदित्य दूध संकुलन राजळे सन्माननीय विनोद सेठजी सेडगे यातच माझ्या पाठीमागे आहेत. आपणाला विनंती आहे, ते पैलवान आले की आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. द्वितीय क्रमांकाची आपली कुस्ती आहे. सन्माननीय विनोद सेठजी सेडगे, आदित्य मिल्क यांनी पुरस्कृत केलेली ती कुस्ती आहे. अहो, कौतुक आहे त्यांचा, सन्माननीय विनोद सेठ शेडगे यांचा. मैदानाची 2 नंबरची कुस्ती दिलीच दिली, परंतु प्रत्येक पैलवानाला 1500 1500 रुपयाचा, छोट्या पैलवानाचे 200 रुपयाचा बक्षीस देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने कौतुक आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकीसाठी असणारं हे कार्य आहे. सोलंकरनी कब्जा घेतलेला आहे. मानेवरती हाताचा घुटना दिला गेलेला आहे. पैलवानाच्या मानेतील कस, नागाच्या फण्यातील असणारा कस आणि हत्तीच्या सोंडेतील कस, यातील हत्तीच्या सोंडेतील कस काढला की तो निस्तेज होतो, नागाच्या फण्यातील कस काढला की तो निस्तेज होतो आणि पैलवानच्या मानेतील असा कस काढला की तो निस्तेज होतो. जरा विचार करा, आपल्या मानेवर तसला गुडघा ठेवल्यावर, हात ठेवल्यावर काय होईल व? अहो, जेसीबीनं हात ठेवल्यासारखा कार्यक्रम आहे त्यो, आपल्याला सोसणार नाही त्यो. ज्याचं त्यांनी सोसू जाणं जावे तया वंशा तव कळे यातना गुटना ठेवलेला आहे. चला, 1 नंबरचे पैलवान मैदानात या, 2 नंबरचे पैलवान मैदानात या. विजय बिचुकले चला, दत्ता बोडरे चला.
वैभव फरांदे यांच्याकडून संदेशासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास आहे. वा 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 वा. दत्ता त्याचं नाव. वा रे वा, दत्ता बोडरे. आणि मगराच्या निमगावचं पोरगा गोरख पवारचा संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना डावावरती. जरा टाळ्या करा की त्याच्यासाठी, विश्वचरण सोलंकरसाठी.
हो, इकडे थांबा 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 थांबा.
घुटना डावावरती पैलवान विजय झालेला आहे. चला आता एक नंबर.